दिव्य तेजमयो देवा महावीर हो महारुद्रा, ज्ञान गुण भक्ती संगमा श्री हनुमते नमो नमः.
जय हनुमान संकट मोचन जय हनुमान, जय हनुमान संकट मोचन जय हनुमान.
केसरी नंदन त्रिभुवन वंदन अंजनी सूत बळधारी.
केसरी नंदन त्रिभुवन वंदन अंजनी सूत बलधारी.
संकट मोचन नाव आपुले, संकट मोचन नाव आपुले, सकल संकटे तारी.
जय हनुमान जय हनुमान संकट मोचन जय हनुमान, जय हनुमान जय हनुमान संकट मोचन जय हनुमान.
संकट त्याच्या निकट न येती जो येई आपुल्या चरणी.
संकट त्याच्या निकट न येती जो येई आपुल्या चरणी.
संकट मोचन नाव आपुले, संकट मोचन नाव आपुले, सकल संकटे तारी.
जय हनुमान जय हनुमान संकट मोचन जय हनुमान, जय हनुमान जय हनुमान संकट मोचन जय हनुमान.
मी किष्किंधा आणि आपल्या सत्तेविषयी काहीच बोलत नाहीये स्वामी. मला केवळ एवढंच सांगायचं आहे की आज अंगदने सुग्रीवांबरोबर युद्ध न करून कोणतीच चूक केली नाहीये.
जय जय श्रीराम.
हनुमानांचा जन्मच श्रीरामांकरता झाला आहे देवर्षी नारद.
हा फुलांचा हार तुझ्याकरता आहे. जर तू हे धारण करशील तर मला खूप प्रसन्नता होईल. माझ्या भरता.
भ्राता.
अद्भुत अद्भुत आहे हे प्रेम स्वामी. भरत आणि श्रीरामांचे हे असे मिलन अद्भुत आहे स्वामी.
श्रीहरी पृथ्वी लोकात श्रीरामाच्या रूपानं ह्याच प्रेमाची स्थापना करण्यास गेले आहेत देवी.
होय स्वामी, भूलोकात असे भ्रातृप्रेम मी आजवर पाहिले नाही स्वामी.
परंतु आज प्रत्यक्ष पहा.
काय झाले भरत?
माझ्या भरता, काय झाले?
आपण मला विसरलात भ्राता. आपल्या भरतास विसरलात आपण.
नाही भरत, आपल्या प्राणप्रिय भावाला विसरून मी कसा जिवंत राहू शकतो?
मला दुःख आहे भ्राता, माता कैकेयीमुळे आपण या वनात.
तुझे अश्रू मला सहन नाही होत भरत. असे कोणते दुःख आहे तुला?
मला कोणीही ओळखलं नाही भ्राता, कोणीही ओळखलं नाही, आपणही नाही.
नाही भरत, हे सत्य नाहीये. मी तुला भल्या प्रकारे ओळखतो.
मग आपण अयोध्या का सोडली? राजसिंहासन का त्यागले? आपण का असा विचार केला की आपण वनात राहाल आणि मी राजसिंहासनी विराजित होईन?
मी तुला हे कसे समजावू भरत, कसे समजावू की पिताश्रींना मी धर्मसंकटात कसे पाडू शकत होतो? जे काही झाले त्याला विधीचे विधान समज. आणि आधी हे सांग, अयोध्या कशी आहे? पिताश्री कसे आहेत? भरत सांग ना, पिताश्री कसे आहेत?
जर आपणास पिताश्री आणि अयोध्येची चिंता असती तर आपण वनात आलाच नसतात भ्राता.
सगळं कुशल तर आहे ना भ्राता भरत?
सांगा वहिनी, काय सांगू? आपण वनात निघून गेलात आणि अयोध्या अनाथ झाली. कसे सांगू? आपण निघून गेल्याने अवधनगरी भकास झाली आणि
आणि काय भरत, काय झाले? गुरुदेव, आपण सगळे असे शांत का आहात? काय झाले भरत?
शुभ नाही झाले राम.
असे काय झाले गुरुदेव जे आपण नाही सांगू शकत?
महाराज दशरथ आपल्यात नाही राहिले राम.
संकट मोचन जय हनुमान.
यावे महाराणी, हा आहे आश्रम.
माते,
हे काय केले विधाता? पिताश्रींना आमच्यापासून दूर केले. भले अशी कोणती चूक झाली होती आमची? कोणता अपराध केला होता आम्ही?
रघुकुलाचा हा शोक मला सहन होत नाही स्वामी. माता आणि पितांचा वियोग सर्वात मोठा वियोग असतो. श्रीराम आज अत्यंत दुःखी दिसत आहेत.
श्रीराम विधीच्या विधानाला चांगल्या प्रकारे जाणतात देवी. त्यांना या दुःखद परिस्थितीचे ज्ञान पूर्वीच झाले होते देवी.
मग ते असे भावविव्हल का होत आहेत स्वामी? ते आपल्या भावनांवर नियंत्रण का ठेवू शकत नाहीयेत?
देवी, श्रीरामांचे वर्तमान सत्य मानव जीवनाचे सत्य आहे आणि म्हणून ते ज्या लीला करीत आहेत त्या मनोउचित लीला आहेत आणि त्यांच्या या लीला पृथ्वी लोकाकरता आदर्श होणार आहेत.
स्वामी, आपण सत्य सांगत आहात, परंतु मला एवढेच सांगायचे आहे की हे जे काही होत आहे ते अत्यंत पीडादायक आहे.
विधीच्या विधानाला मला सांग कोण टाळू शकतो भरत? आम्ही सगळे त्याच्या हाती संचालित असतो. या समयी आपल्याला आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला हवे. हा क्षण आपल्या धैर्याच्या परीक्षेचा क्षण आहे.
धैर्याने पण साथ सोडलाय भ्राता. मला तर खरंच काहीच समजत नाहीये आणि म्हणून माझे आपणास नम्र निवेदन आहे की आपण या समयी अयोध्येस परतावे. यातच आपल्या सगळ्यांचे कल्याण आहे.
होय भ्राता, अशा दुःखद परिस्थितीत आपल्या अयोध्येत असणे अत्यंत आवश्यक आहे.
मी तुम्हा दोघांच्या भावना चांगल्या प्रकारे जाणतो शत्रुघ्न, परंतु मी विवश आहे. आमच्याकरता अयोध्येस परतणे संभव नाही होणार. मी पिताश्रींच्या आदेशाचे उल्लंघन नाही करू शकत.
तो पिताश्रींचा आदेश नव्हता भ्राता. त्याला एक दुःखद घटना समजून विसरून जायला हवं.
नाही भरत, आपण कुळाच्या मर्यादा आणि त्यांच्या परंपरा नाही सोडू शकत. संभव आहे की आमच्या वनवासातच अयोध्येचे भले दडले असेल.
आपले हे काय बोलणे आहे भ्राता? आपल्या विना कौशलचे भले कसे काय होऊ शकते?
संकट मोचन जय हनुमान.
आपल्या विना कौशल अनाथ झाले भ्राता.
शत्रुघ्न, आता तात्कालीन रूपात असे वाटत आहे, परंतु याचे दूरगामी परिणाम शुभच होणार आहेत.
तर ठीक आहे भ्राता, जर आपल्या वनवासानेच अयोध्येचे भले होणार असेल तर मी पण आपल्या सोबतच राहीन.
पुत्र, जर तुम्ही पण इथेच थांबलात तर अयोध्येचे काय होईल? तेथील समस्त प्रजेचे काय होईल?
याचा विचार भ्रातांना वनवासाच्या मागणीपूर्वी का नाही केलास माते?
आता या चर्चेला काही अर्थ नाही आहे भरत. महाराज दशरथांच्या आत्म्याच्या शांतीकरिता तुम्हाला त्यांच्या आदेशाचा स्वीकार करायला हवा भरत.
परंतु माझ्यात ते सामर्थ्य कुठे आहे गुरुदेव, जे अयोध्येचे राजपद स्वीकारू शकेन? माझ्यात एवढी शक्ती कुठे आहे जे प्रजेचे कल्याण करू शकेन?
तू आपली शक्ती विसरतोयस भरत. कदापि तुझ्यात अयोध्याच नाही, समस्त आर्यवर्त सांभाळायची शक्ती आहे.
माझा उपहास नका करू भ्राता. अयोध्येची प्रजा आपणालाच अयोध्येच्या राजाच्या रूपात पाहत आली आहे, फक्त आपल्यालाच.
जेव्हा भावना प्रबळ होतात तेव्हा उचित निर्णय संभव होत नाही भरत. तुला विवेकाने निर्णय घ्यायला हवा. असा निर्णय ज्याने अयोध्येचे भले तर होईलच, त्याच सोबत संपूर्ण जगाचेही भले होईल.
रघुकुलाच्या रीतीनुसार आम्ही सूर्यवंशी सदैव आपल्या वचनाशी बांधील राहिलो आहोत आणि त्या कारणे आम्हास त्या प्रथेचा सन्मान करायला हवा.
राम दूरदर्शी आहे भरत. या समयी तो जे काही सांगत आहे सत्यच सांगत आहे.
तर ठीक आहे गुरुदेव, जर भ्रातांची हीच इच्छा आहे तर माझी काही आपत्ती नाही आहे. मी आपल्या अनुपस्थितीत राज्याचे संचालन करीन.
भरत, माझ्या भावा, तू अद्वितीय आहेस. माझी कामना आहे तुझ्यासारखा भाऊ सगळ्यांना लाभो.
संकट मोचन जय हनुमान.
संकट मोचन जय हनुमान.
परंतु आपण मजला वचन द्या की वनवासाच्या अवधी समाप्ती पश्चात आपण अयोध्येच्या राजसिंहासनाचा स्वीकार कराल. तोपर्यंत मी आपल्या चरणपादुकांना अयोध्येच्या राजसिंहासनावर ठेवून तपस्वी वेशात नंदीग्राममध्ये वास करून आपल्या कार्यभाराला वहन करत राहीन.
गुरुदेव, हे काय उचित आहे? माता कैकेयी, हे उचित आहे का? माता कौसल्या, काय आपण भरताच्या प्रस्तावाला उचित म्हणत आहात?
पुत्र राम, आम्ही गुरुदेवांच्या विचारांचे समर्थन करतो.
माझाही हाच विचार आहे राम.
राम, तुला भरताच्या भावनेचा सन्मान करायला हवा.
ठीक आहे, जर आपल्या सगळ्यांची हीच इच्छा आहे तर आपल्या सगळ्यांचा आदेश शिरोधार्य आहे.
की रामांचा वनवास मानवता आणि ऋषी महर्षींकरता वरदान सिद्ध होईल.
संकट त्याच्या निकट न येती, जो येई आपुल्या चरणी.
संकट मोचन नाव आपुले, संकट मोचन नाव आपुले, सकल संकटे तारी.
जय हनुमान जय हनुमान संकट मोचन जय हनुमान, जय हनुमान जय हनुमान संकट मोचन जय हनुमान.